देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, आपची मागणी. उल्हासनगर येथे बीजेपी आमदाराने पोलीस ठाण्यात गोळीबार केला. या घटनेचा निषेध करत आम आदमी पार्टीनं देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली आहे. जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन जिल्हाधिकारी कार्यालय येथे घोषणाबाजी करून आपच्या पदाधिकाऱ्यांनी घडलेल्या घटनेचा निषेध करण्यात आला.
निषेध असो.
भाजप आमदाराने केलेल्या गोळीबाराचा
निषेध असो, निषेध असो.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
देवेंद्र फडणवीस राजीनामा द्या.
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अरे, या सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे, या गुंडगिरी सरकारचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
उल्हासनगरमध्ये भाजप आमदाराने पोलीस ठाण्यामध्ये ज्या प्रकारे गोळीबार केलेला आहे, हे अतिशय निषेधार्ह आहे. आज जर एखादा आमदार, एखादा सत्ताधारी पक्षाचा आमदार भर पोलीस ठाण्यामध्ये जर गोळीबार करत असेल तर जनता सुरक्षित आहे का, हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. महाराष्ट्रामध्ये अशी गुंडगिरी प्रवृत्ती, अशी तानाशाहीची प्रवृत्ती खपवून घेतली जाणार नाही आणि खऱ्या अर्थाने यामध्ये देवेंद्र फडणवीस हे अपयशी ठरलेले आहेत, कारण कायदा सुव्यवस्था राखणे ही त्यांची जबाबदारी आहे. त्यानंतर भ्रष्टाचार असेल, त्याच्यानंतर पेपर लीक प्रकरण असेल, अशा सर्व प्रकरणामध्ये फडणवीस हे वारंवार अपयशी ठरताना दिसत आहेत. फक्त खोक्यांचं सरकार तयार करायचं आणि सत्ता उपभोगायची एवढंच काम यांना जमतं का, असा देखील प्रश्न आम्हाला पडलेला आहे. जर तुम्ही अपयशी ठरलेला आहात तर तुम्ही राजीनामा देणं गरजेचं आहे आणि आम आदमी पार्टीची ही मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा.
यावेळी शहर उपाध्यक्ष श्रीकांत वाघमारे, महासचिव मल्लिकार्जुन पिलगेरी, युवाध्यक्ष निलेश सांगेपांग, संघटन मंत्री जुबेर हेरापुरे, संघटन सहमंत्री मेहमूद गब्बुरे, जिल्ह्याचे नेते प्राजक्त चांदणे, युवा उपाध्यक्ष आकाश गायकवाड, कुणाल अवतल यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.